नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आपणा सर्वांच्या मनामध्ये पडलेला एक प्रश्न, याचं उत्तर आज घेऊन आलोय. अनेकांना हा प्रश्न पडलेला असतो की देवपूजेला बसल्यानंतर अनेक लोकांच्या बाबतीत असं होतं की मनामध्ये अश्लील विचार येतात, घाणेरडे विचार येतात. एवढंच काय की काम वासनेचे विचार देखील मनामध्ये येतात. घाणेरडे शिव्या, देवांच्या विषयी घाणेरडे शिव्या सुद्धा मनातून येत असतात. आणि <clears throat> जो भक्त आहे या भक्ताचा स्वतःच्या मनावरती कंट्रोल नसतो. देवासमोर गेलं, देवपूजा करायला बसलं किंवा देवाचा काही विषय निघाला, मंदिरात गेलं, देवाऱ्यासमोर बसल्यानंतर ग्रंथ वाचन करताना म्हणजेच आध्यात्मिक काही करत असताना मनातून अश्लील विचार यायला चालू होतात. आपल्या इष्टदैवताविषयी सुद्धा मनामध्ये अश्लील विचार येतात, घाणेरडे विचार येतात. आणि हे नेमकं देवपूजा किंवा देवासंदर्भात ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्याच वेळेला असं होतं. आता हा अनुभव फारच विचित्र असा अनुभव आहे, कारण ज्याच्यावरती आपलं श्रद्धा आहे, विश्वास आहे, अशा परमेश्वराविषयी आपल्या मनातून हे घाणेरडे विषय विचार मनातून येत असतात. ते इतके घाणेरडे असतात की एखाद्याला सांगायची देखील अशा व्यक्तींना लाज वाटत असते. आणि हे घाणेरडे विचार येत असताना त्याच्या मनाला एक अपराधीपणाची भावना निर्माण झालेली असते, मनाचं खच्चीकरण झालेलं असतं. मी किती मोठा पापी आहे, माझ्याकडून हे काय घडतंय, या विचारानं अशी व्यक्ती कायम त्रस्त असते. तोच तो विचार, तोच तो विचार. आणि खरं पाहिलं तर यातून आता सुटायचं कसं, काय आहे याच्यावरती उपाय? आणि याच्यावरती आध्यात्मिक आणि सायकोलॉजिकली असे दोन उपाय मी घेऊन आलोय. आणि या उपायानं मी अनेक लोकांना बरं केलंय, अनेक लोकांना या त्रासातून मुक्त केलंय. हे सगळं समजून घेण्या अगोदर हे का होतं हे समजून घेऊया. याचं एक कारण असं आहे की तुमच्यावरती काही दुष्ट शक्तींचा प्रयोग झाला असेल, काही दुष्ट शक्ती तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करून बसले असतील आणि ह्या शक्ती तुम्हाला देवपूजा करण्यापासून परावृत्त करत असतील, देवपूजेपासून बाजूला घेऊन जात असतील, जेणेकरून ईश्वरी शक्तीचा पाठिंबा तुम्हाला मिळू नये असा एक विषय झालेला असेल.
किंवा अजून एक विषय असा आहे की मनाचा स्वभाव आहे की आपण जी गोष्ट विसरायला जातो तीच नेमकी आपणास आठवते. मनाचा नियम काय आहे? जी गोष्ट आपण विसरायला जातो तीच नेमकी आपणास आठवत जाते. आता त्याचं उदाहरण काय की एका गुरूंना आपल्या शिष्याला गुरु दीक्षा द्यायची नव्हती आणि शिष्य मात्र गुरूंच्या पाठीमागं सारखाच लागलेला असतो, मला गुरु दीक्षा द्या, गुरुमंत्र द्या. मग गुरुने एक आयडिया केली, शेवटी गुरुच ते, गुरुने आयडिया केली, म्हणले मी तुला गुरुमंत्र देईन, परंतु गुरुमंत्र म्हणताना माकडांचा वानरांचा विषय डोक्यात घ्यायचा नाही. शिष्य म्हणला खूप सोपी गोष्ट आहे, काय हरकत आहे, मी करून टाकेन. गुरुने त्याला मंत्र दिला. आता याचा मन विचार काय करतय की मंत्र म्हणत असताना माकडांचा विचार डोक्यात घ्यायचा नाही. हे त्याच्या डोक्यात सर्कल चालूच झालं, घ्यायचं नाही, घ्यायचं नाही, घ्यायचं नाही. मंत्र म्हणाय म्हटला, जपाला बसल्यानंतर सुद्धा तोच विषय चालू, माकडांचा विषय, माकडांचा विषय. जसंही तो मंत्र जपाला बसेल तसा त्याच्या डोक्यात माकडांचा विचार यायचा, कारण तो त्या माकडांचा विचार सोडण्याचा प्रयत्न करतोय, त्याला न आठवण्याचा प्रयत्न करतोय. आणि मनाचा नियम असा आहे की ज्याला तुम्ही आठवायचं नाही म्हणाल ते तुमच्या बरोबर आठवणीत राहत. आता नेमकं देवपूजेला बसल्यानंतर तुमच्या मनामध्ये जे अश्लील विचार येतात, वाईट विचार येतात, त्यावेळेला देखील नेमकं हेच होतं की पाठीमागं, उदाहरणार्थ काल तुम्ही देवपूजेला बसलाय त्यावेळेला तुमच्या मनामध्ये अश्लील विचार आले, परवा बसलाय त्यावेळेला तुमच्या मनामध्ये अश्लील विचार आले. मन काय म्हणतंय की आता देखील मी पूजेला बसल्याबरोबर, देवासमोर गेल्याबरोबर वाईट आणि घाणेरडे विचार माझ्या डोक्यात येणार, मनात येणार. म्हणजे तुम्ही तुम्ही काय करताय, वाईट आणि घाणेरड्या विचारांना विसरण्याचा प्रयत्न करताय. ते विचार मनात येत आहेत म्हणून तुम्ही खच्ची झालाय, मन थकलंय, हारलंय, भिलय, घाबरलंय, गिल्टी फील होत आहे. तर आता याचा पहिला सायकोलॉजीचा नियम काय आहे मी तुम्हाला सांगतो. देवपूजेला बसताना, आता इथून पुढं देवपूजेला बसताना हा विचार करू नका की माझ्या डोक्यामध्ये असलेला विषय आला नाही पाहिजे. हा विचार नका करू. यायचा असेल तर येऊ द्या, भरपूर येऊ द्या, भरपूर येऊ द्या. कारण मनाच्या शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार दिवसभरामध्ये मनामध्ये साठ हजार विचार येतात. या साठ हजार विचारामध्ये आपला अजिबात कंट्रोल नसतो. अश्लील विषय डोक्यात येतोय, शंभर टक्के येऊ द्या, त्याला इन्व्हाइट करा, येऊ द्या, खुशाल येऊ द्या. कारण जर तुम्ही त्याला इग्नोर म्हणजे त्याला तुम्ही महत्व नाही दिलं. मनाचा अजून एक विषय असा आहे की जे महत्वाचं आहे तेवढं डोक्यात ठेवतं.
जर तुम्ही याला महत्व नाही दिलंय, मनात यायचं असेल येऊ द्या, नाही आलं नाही आलं, मला त्याची काही गरज नाही, मी देवापुढे ठराविक वेळ बसणार आहे, मंत्र जप करणार आहे, मनात असलेले विचार आले तरी चालतील. दुसरा विषय, देवाविषयी असलेले विचार मनात आल्यानंतर तुम्हाला गिल्टी फील होते, अपराधाची भावना येते. याचं कारण <clears throat> तुम्ही देवाला जाणूनच घेतलेलं नाही. देव कोण आहे, किती मोठा आहे हे तुम्हाला माहीतच नाही. फोटोमध्ये जे असेल तेवढंच तुम्ही मान्य करताय. की आता ते एक ताई आले होते, त्या ताई म्हणले की स्वामी समर्थांच्या विषयी माझ्या डोक्यात असलेले विचार येतात. त्या ताईंना मी म्हणलं स्वामी समर्थांना तुम्ही ओळखता का? तर त्या म्हणले हो, अक्कलकोटचे अक्कलकोटचे स्वामी समर्थ, त्यांचा मी ग्रंथ वाचलाय. तर म्हणलं नाही, मग तुम्ही स्वामी समर्थांना ओळखतच नाही, कारण स्वामी समर्थांच्या नावापुढे तुम्ही त्यांना ब्रह्मांड नायक ही पदवी देताय. याचा अर्थ ब्रह्मांडापुढे पृथ्वी किती छोटी आहे, अगदी एखाद्या मोहरी एवढी अख्ख्या ब्रह्मांडाच्या पुढे ही पृथ्वी आहे. आणि अशा अनंत कोटी ब्रह्मांडाचे नायक आहेत स्वामी समर्थ ईश्वर. जळी स्थळी काष्टी पाषाणी अनुरेणूमध्ये या ईश्वराचा वास आहे. आता तुमच्या मनामध्ये घाण विषय आले, असलेले विचार आले, तुमच्या मनामध्ये हे घाण विचार येतात, असलेले विचार येतात, मनामध्येही तोच बसलाय, तुमच्या पतीमध्येही तोच आहे, पत्नीमध्येही तोच आहे, सर्वत्र तोच आहे. तुम्ही त्याला काय शिव्या देणार आणि त्याच्याविषयी काय वाईट वाटून घेणार, काय असलेले विचार येऊन उपयोग आहे त्याचा, त्याला फरक काय पडतो? सूर्यावरती तुम्ही कितीही थुंकला तर तुमचा थुंका सूर्यापर्यंत नाही जाऊ शकत. म्हणजे इतका मोठा ईश्वर निराकारही आहे, साकारही आहे, प्रचंड मोठा आहे, समुद्रही आहे. तर मग तुमच्या शिव्या, तुमचे असलेले विचार, त्याचा ईश्वरावर काय फरक पडेल? मुळीच नाही पडणार. वाटेल ते मनात येऊ दे, वाटेल तितके विचार मनात येऊ द्या, त्यांना मनाला इन्व्हाइट करा, तुला काय शिव्या द्यायचे दे, तू बिनधास्त दे. थोड्या वेळ शिव्या येतील, असले विचार येतील येतील आणि थोड्या वेळानं मन शांत होईल, कंटाळेल. आणि असं करत करत त्या गोष्टीने तुम्ही इग्नोर करत जाल. म्हणजे ज्या ईश्वराविषयी तुम्हाला गिल्टी फील होतंय तो ईश्वर इतका प्रचंड आहे, इतका प्रचंड आहे की एखाद्या मुंगी मुंगीच्या मनामध्ये समुद्राला शिव्या आल्या. आता हे तुम्हाला पटतंय का की एका मुंगीनं समुद्राला शिव्या दिल्या, समुद्राविषयी अश्लील विचार मुंगीच्या मनात आले, फरक काय पडला समुद्रावरती? किंवा एखाद्या मुंगीच्या मनामध्ये ब्रह्मांडाविषयी अश्लील विचार आले, काम असण्याचे विचार आले, ब्रह्मांडावर त्याचा काय फरक पडेल? मुंगीतही तोच, सर्वत्र तोच. त्यामुळे एकच सांगायचं, ईश्वराला एकच प्रार्थना करायची, असलेले विचार येतात ही तुझी लीला आहे, हा माझा यात काय दोष नाहीये, मी स्वतःवर आणत नाहीये, माझा काही संबंध नाही, माझं काही देणं घेणं नाही, तुझी लीला तू जाणून घे, शिव्या ही तुझ्याच, श्लोक ही तुझेच, वचन ही तुझा आणि मंत्र ही तुझा, यात माझं असं काही नाही, हे शरीर ही तुझं. संपला विषय. असं तुम्ही म्हणत गेला प्रॉब्लेम संपून जाईल, इग्नोर होत जाईल, वाटेल ते होऊ द्या. दुसरा एक विषय असा आहे, जे मन आहे, मनाचा स्वामी चंद्र, आकाशातील चंद्र, मनाचा स्वामी चंद्र आहे. आणि चंद्र जसा कले कलेनं वाढत जातो, कले कलेनं कमी होत जातो, तस तसं त्याच पद्धतीनं आपलं मन देखील थोडा निगेटिव्ह विचार करतं, थोडा पॉझिटिव्ह विचार करतं, कधी घाबरतं, कधी हे होतं, कधी ते होतं. म्हणून चंद्राचा बीज मंत्र आहे चन चंद्राय नमः, चन चंद्राय नमः किंवा ओम चन चंद्राय नमः, ओम चन चंद्राय नमः असा देखील जप करू शकता. त्याचबरोबर जर काही बाहेरील बाधा असतील, दुष्टशक्तींचा त्रास असेल, चेड्यानुसार चेड्याच्या प्रकारानुसार सुद्धा असं होतं, चेड्याच्या त्रासातून असं होत असेल, करणी धरणीच्या त्रासातून होत असेल, तर ते देखील आपण सोडवून घेऊ शकता. परंतु मी जो इग्नोर करायचा हा जो उपाय सांगितलाय हा उपाय आपणासाठी खूपच महत्वपूर्ण होईल. तसेच अनेक लोकांचं एक जम्बलिंग असं झालंय की मी आता एक नवीन शिबिर चालू केलंय कोडी सोडवण्याचं, आणि या संदर्भात मी व्हिडिओ टाकलाय सविस्तर की तिथं काय शिकवलं जाईल, कोडी सोडवण्याचा व्हिडिओ महत्वाचं का आहे. तर कोडी सोडवण्याचं जे शिबिर आहे हे देखील महिन्यातून एकदा होणार आहे. आणि जे मी नेहमी शिबिर घेतो ध्यान धारणेचं शिबिर, ते सुद्धा महिन्यातून एकदा होणार आहे. म्हणजे आता मे महिन्यामध्ये, मे दोन हजार पंचवीस रोजी कोडी सोडवण्याचं जे शिबिर आहे हे शिबिर अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते पाच आहे. आणि ध्यान धारणा योग शिबिर जे आहे ते मे महिन्यातील शेवटच्या रविवारी आहे, ते सुद्धा अकरा ते पाच आहे. ज्यांना कोडी सोडवायची, गादी चालवायची आहे त्यांनी अकरा तारखेच्या शिबिराला या. आणि ज्यांना ध्यान धारणा शिबिराला यायचं आहे, जसं की संचार मोकळा करणं, संचार नाव न सांगणं किंवा दुष्टशक्तीचा त्रास होणं, इतर बऱ्याच बाधेंचा त्रास होणं, जपात लक्ष न लागणं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. अशा लोकांनी ध्यान धारणा शिबिराला यायचं आहे. जे शिबिर मे महिन्याच्या शेवटच्या रविवारी दोन हजार पंचवीस ला. आणि ज्यांना कोडी सोडवायची आहे, गादी चालवायची आहे, विद्या शिकायच्या आहेत, अशा लोकांनी अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी त्या शिबिराला यायचं आहे. आणि मी हे गर्वानं सांगतोय, आता हे माझं पाहून अनेक लोक चालू करतील, परंतु गर्वानं सांगतोय, गादी चालवायचं आणि कोडी सोडायचं शिबिर पहिल्यांदा मी सुरुवात केलेली आहे याची, कारण तुम्हाला या गोष्टी शिकता आले पाहिजेत, लोकांचं भलं करता आलं पाहिजे. तर ज्यांना या शिबिराला यायचंय किंवा काय आध्यात्मिकतेला अडीअडचणी असतील, गेनमाळ असेल, गुरुदीक्षा असेल, मंत्रदीक्षा असेल आणि काय त्रास असतील, अध्यात्मक आज शिकायचं असेल, जे काय असेल, त्यांनी खाली जो फोन नंबर दिलेला आहे चौऱ्याहत्तर दहा चौऱ्याहत्तर एकोणसत्तर त्र्याऐंशी या नंबरला कॉन्टॅक्ट करावा. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.